गणपती बाप्पांचा जय जयकार करताना moraya का म्हणतात? गणपती बाप्पांसोबत moraya का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावे. गणपती बाप्पांसोबत moraya शब्द कुठून जुळून आला यामागे जुनी कथा आहे. maharashtra तील pune शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेले moraya गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. moraya गोसावी कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मतमतांतरे आहेत. वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार moraya गोसावी यांनी बेचाळीस दिवस थेरूर येथे जाऊन कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या बघून moraya गोसावी यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगितलं जातं. आई वडिलांच्या मृत्यूनंतर moraya गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले. चिंचवडच्या Ganesh मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये अंघोळ करत असताना moraya गोसावी यांना एक Ganesh मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्तीवाडा तयार केला. मयुरेश्वर Ganesh मंदिर maharashtra तील अष्टविनायक गणपतीपैकी एक आहे. असे सांगितले जाते की वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत moraya गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे moraya गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करत असताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये moraya गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती moraya गोसावी यांनी मंदिरात स्थापन केली. त्यानंतर त्यांची समाधीही तेथे बांधण्यात आली. हे ठिकाण moraya गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत येथे moraya गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे. लोक येथे फक्त गणपती उच्चार न करता गणपती बाप्पा moraya अवश्य म्हणतात. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा moraya बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभर गणपती बाप्पा moraya म्हटले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.